B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. उच्च न्यायालयाचं Kolhapur आत खंडपीठ व्हावं या मागणीसाठी पुन्हा नव्या जोमानं आंदोलन सुरू झालंय. त्यासाठी आज भव्य दुचाकी रॅली काढण्यात आली. जिल्हा न्यायालयात मुख्य न्यायाधीश श्रीमती कविता अग्रवाल यांच्याकडे निवेदन देण्यात आलं, तर शहराच्या मुख्य मार्गावरून फिरून रॅली जिल्हाधिकारी कार्यालयात आल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनाही निवेदन देण्यात आलं. खंडपीठाच्या स्थापनेसह ज्युनियर वकिलांना शिष्यवृत्ती, वकिलांना विमा संरक्षण आणि पेन्शन अशा मागण्यांबाबत निवेदन देण्यात आलं. Kolhapur, सांगली, सातारा, सोलापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या 6 जिल्ह्यांसाठी Kolhapur आत उच्च न्यायालयाचं खंडपीठ व्हावं या मागणीसाठी गेल्या 38 वर्षांपासून लढा सुरू आहे. या लढ्याला पुन्हा धार देण्यासाठी Kolhapur सह 6 जिल्ह्यातील पक्षकार, वकील आणि विविध पक्ष, संघटना, तालीम मंडळ यांच्या वतीनं आज दुचाकी महारॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी 10 वाजल्यापासूनच Kolhapur आतील न्यायसंकुलाच्या परिसरात वकील पक्षकार आपापल्या दुचाकीसह येऊ लागले. Kolhapur बार असोसिएशनचे अध्यक्ष advocate Sarjerao Khot, secretary advocate Nishikant Patole, ज्येष्ठ विधिज्ञ धनंजय पठाडे, महादेवराव अडगुळे, ॲडव्होकेट रणजित गावडे, ॲडव्होकेट संग्रामसिंह देसाई यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत जिल्हा आणि सत्र न्यायाधीश श्रीमती कविता अग्रवाल यांच्याकडे मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींना देण्यासाठी पत्र सुपूर्द करण्यात आलं. त्यानंतर न्यायालयापासून महारॅलीला सुरुवात झाली. खंडपीठ आमच्या हक्काचं, 6 जिल्ह्यातील पक्षकारांसाठी Kolhapur आत खंडपीठ झालंच पाहिजे, ज्युनियर वकिलांना शिष्यवृत्ती मिळावी, वकिलांना वैद्यकीय आणि अपघाती विमा संरक्षण द्या, ज्येष्ठ वकिलांना पेन्शन योजना लागू करा अशा घोषणा देत ही रॅली निघाली. धैर्यप्रसाद हॉल, छत्रपती ताराराणी पुतळा, स्टेशन रोड, व्हीनस कॉर्नर मार्गे ही रॅली दसरा चौकात आली. छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून रॅली बिंदू चौक, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, cpr चौक, खानविलकर चौक मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर आली. त्यानंतर खंडपीठ कृती समितीच्या शिष्टमंडळानं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांची भेट घेतली.
शाश्वत विकासाचा तो पाया आहे, तर त्यासाठी मुख्यमंत्र्यांनी पहिलं लक्ष घालायला पाहिजे. दुसरं म्हणजे Kolhapur मध्ये आयुक्तालयाची स्थापना व्हायला पाहिजे आणि Kolhapur हा स्वतंत्र विभाग घोषित व्हायला पाहिजे. आणि ही प्रक्रिया पूर्ण होई पावे तो Kolhapur मध्ये अर्धन्यायिक प्रकरणं जी पुण्यामध्ये सुनावणी होतात ती सर्व Kolhapur या ठिकाणी सुनावणी व्हावी आणि जनतेचा पैसा आणि वेळ वाचावा यासाठी तातडीनं महसूल आयुक्तांची Kolhapur या ठिकाणी नियुक्ती करण्यात यावी. सक्षम वकील निर्माण करण्याकरता जे सुरुवातीच्या कालावधीमध्ये वकील आर्थिक सपोर्ट नसल्यामुळे नोकरी धंद्याकडे वळतात त्यांना या नोकरी धंद्याच्या ऐवजी वकिलीमध्ये टिकून राहण्यासाठी सुरुवातीच्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये इतर राज्यांप्रमाणे स्टायफंड देण्यात यावा आणि या मागण्या तीन ज्या आम्ही केलेल्या आहेत त्याच्याकडे सहानुभूतीपूर्वक विचार करावा.
महाराष्ट्र आणि गोवा बार कौन्सिलचे माजी अध्यक्ष विवेक घाटगे, ॲडव्होकेट संपतराव पवार, अजित मोहिते, राजेंद्र किंकर, प्रकाश मोरे, सचिन आवळे यांच्यासह पक्षकार संघटनेच्या वतीनं प्रसाद जाधव, सुरेंद्र जैन, बाबा पार्टे, RK. Pawar, Ashok Bhandare यांनी यावेळी मनोगतं व्यक्त केली. यावेळी ॲडव्होकेट मुकुंदराज मोरे पाटील, RL. Chavan, Sonali Sheth, Savita Ghorpade, Snehlata Sawant, Shraddha Kulkarni, Rohini Bhosale, Meena Poddar, Geeta Ingale यांच्यासह बार असोसिएशनचे पदाधिकारी, वकील, पक्षकार उपस्थित होते.